Har Ghar Jal ही पंतप्रधानांची महत्त्वाकांक्षी योजना मुदत संपल्यानंतरही कागदपत्रावरच राहिली आहे. जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणी पुरवठा विभागाकडून विभागांतर्गत जलजीवन मिशनच्या माध्यमातून वाड्या वस्त्यावरील घरापर्यंत नळद्वारे प्रत्येकी पंचावन्न लिटर प्रमाणे पाणी देण्याचं स्वप्न पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बघितलं होतं. मात्र अंमलबजावणीपूर्वी तज्ज्ञांकडून सर्वेक्षण न करता कार्यालयात बसूनच अधिकाऱ्यांनी एक हजार चारशे दहा कोटी रुपये खर्चाच्या एक हजार दोनशे बावीस योजनांच्या कामांना मंजुरी दिली होती. परंतु आजपर्यंत प्रत्यक्षात एक हजार दोनशे बावीस कामांपैकी फक्त दोनशे एक्केचाळीस ठिकाणी शंभर टक्के कामं पूर्ण झाली आहेत. तर जलजीवन योजना काय आहे पाहूया. दूषित पाण्यामुळे होणारे आजार थांबवण्यासाठी व प्रत्येक घरात नळद्वारे शुद्ध पाण्याचा पुरवठा व्हावा यासाठी केंद्र सरकारने पंधरा ऑगस्ट दोन हजार एकोणीस ला जल जीवन मिशन योजनेची घोषणा केली होती. जल जीवन योजनेची उद्दिष्टे पाहूयात. सर्व ग्रामीण घरांना कार्यात्मक घरगुती नळ कनेक्शन प्रदान करणे, दर्जेदार प्रभावित क्षेत्रे, वाळवंट आणि दुष्काळग्रस्त गावे, संसद आदर्श ग्राम योजना गावे इत्यादींमध्ये ज्या तरतुदीला प्राधान्य देणे, शाळा, ग्रामपंचायत इमारती, अंगणवाडी केंद्रे, आरोग्य केंद्रे, सामुदायिक इमारती आणि कल्याण केंद्रांना कार्यरत नळ कनेक्शन प्रदान करणे, टॅप कनेक्शनच्या कार्यक्षमतेचे निरीक्षण करण्यासाठी रोख योगदान, वस्तू किंवा श्रमदान आणि स्वयंसेवी श्रमाद्वारे स्थानिक समुदायांमध्ये स्वैच्छिक मालकी सुनिश्चित करणे आणि प्रोत्साहन देणे. तर या योजनेचे फायदे पाहूयात. या योजनेमुळे ग्रामीण भागातील लोकांना पिण्याच्या पाण्याची सोय उपलब्ध करून देणे, पाण्यासाठी महिलांवर दूरवर पायपीट करण्याची वेळ न येणे, पाणी टंचाईची समस्या कायमस्वरूपी संपवणे, दूषित पाण्यामुळे होणारे आजार कमी होणे आदी या योजनेचे फायदे आहेत. योजनेची सद्यस्थिती काय आहे पाहूया. संपूर्ण राज्यात जलजीवन मिशन कार्यक्रमाअंतर्गत एकूण एकावन्न हजार पाचशे अठ्ठेचाळीस योजना मंजूर करण्यात आल्या होत्या. त्यापैकी एकूण पंचवीस हजार चारशे एकोणपन्नास म्हणजे निम्म्याच योजनांनी योजनांची कामे चार वर्षात पूर्ण झाली आहेत. उर्वरित सव्वीस हजार नऊ योजनांची कामे सुरू आहेत. ज्या ठिकाणी योजनांची कामे सुरू आहेत तिथे विद्यमान स्थितीत असलेल्या पाण्याच्या पर्यायी स्रोताद्वारे गावकऱ्यांना पाणी पुरवठा सुरू आहे. ज्या ठिकाणी पर्यायी व्यवस्था झाली नाही तिथे मात्र टँकरने पाणी पुरवठा केला जात आहे, असे पाणी पुरवठा व स्वच्छता खात्याच्या मंत्र्यांनी सध्या सुरू असलेल्या पावसाळी अधिवेशनात लेखी उत्तरात नमूद केले आहे. काही गावांमध्ये पाण्याचा स्रोत असलेल्या विहिरी कोरड्या पडल्या आहेत. ही कामे फक्त कागदोपत्री करण्यात आल्याचा आरोप लोकप्रतिनिधींनी केला आहे. तुम्हाला काय वाटतं, ही योजना रखडल्यामागे प्रामुख्याने कोणती कारणे असावीत? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर ट्रेंडी गप्पा या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.